Welcome, तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आणि तीन वर्षाआधी मी माझ्या केसांची smoothning केली होती. साधारणतः तेरा हजार रुपये मला खर्च आला होता आणि परमनंट smoothning केलेली असूनसुद्धा फक्त आणि फक्त दीड वर्ष ती राहिली. खरे प्रॉब्लेम सुरू झाले ते दीड वर्षानंतर. खूप प्रमाणामध्ये माझा हेअरफॉल झाला. त्यानंतर केसांना खूप स्प्लिट आली, आतमधूनच ते तुटायला लागली आणि त्यानंतर सगळ्यात मोठा प्रॉब्लेम म्हणजे केस व्हाईट व्हायला सुरुवात झाली. अगदी पंधरा पंधरा दिवसात माझे केस व्हाईट होत होती. मी तुम्हाला smoothning करण्याच्या आधीचा माझा एक व्हिडिओ तुम्हाला तुमच्यासोबत शेअर, एकदम लाँग ब्लॅक स्मूथ शायनी असे माझे केस होते आणि smoothning केल्यानंतर अर्थातच त्याला थोडी अजून शाईन आली, अजून छान झाले, परंतु जास्त काळ ते टिकू शकले नाही आणि ते अर्थातच कुणाचेही टिकत नाही. त्यानंतर मग साधारण दीड दीड एक वर्ष आधी ज्यावेळेस माझी smoothning गेली त्यानंतर माझे जे प्रॉब्लेम सुरू झाले त्यानंतर मी भरपूर सारे उपाय केले आणि खूप माझ्या प्रयत्नांनंतर माझा हेअरफॉल थांबला. अगदी आधीसारखी तर नाही, पण आता भरपूर प्रमाणामध्ये माझ्या केसांना शाईन आलेली आहे. अगदी पहिल्यासारखं तर नाही दाट होऊ शकले. smoothning करण्याच्या आधी माझ्या केसांमध्ये फक्त आणि फक्त एक ते दोनच असे केस व्हाईट होते, परंतु मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवते की माझे आता किती मोठ्या प्रमाणामध्ये केस व्हाईट झालेले आहे. आणि आता मी भरपूर सारे घरगुती उपाय करते ज्यामुळे माझा हेअरफॉल पूर्णपणे थांबलेला आहे. तुम्ही बघू शकता फक्त एक किंवा दोन केस माझे गळतात, गळता नाही म्हणता येणार, ते तुटतात. आणि आता व्हाईट केसही ज्या प्रमाणात माझे आधी व्हाईट होत होते, अगदी पंधरा पंधरा दिवसाला तुम्हाला सांगते तीन ते चार त्यापेक्षाही जास्त असे व्हाईट होत होते आणि परंतु आता मात्र ते सुद्धा थांबलेलं आहे, पूर्णपणे थांबलेलं आहे. मी असे घरगुती भरपूर सारे उपाय करत असते आणि स्मूथ राहण्यासाठी, शायनी राहण्यासाठी, केस लांब होण्यासाठी, त्यानंतर केस व्हाईट होऊ नये त्यासाठी असे भरपूर सारे उपाय असतात. आणि मी हे सगळे उपाय, सगळे गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याआधी तुम्ही सगळ्यात आधी माझा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे मला कळेल. smoothning चा किंवा केरेंटी केरेटिनमध्ये हंड्रेड पर्सेंट केमिकल यूज केलेलं असतं आणि त्याचा डायरेक्टली इफेक्ट हा आपल्या केसांवर होत असतो. नुकतंच केलेलं असतं त्यावेळेस तर त्याचा साईड इफेक्ट हे आपल्याला जाणवत नाही. त्यावेळेस आपल्याला खूप छान दिसायला, केस सुंदर दिसत असतात, आपल्या मनासारखे झालेले असतात, परंतु हा आनंद हा फक्त क्षणिक असतो आणि या सगळ्या गोष्टींपासून आपण वाचलं वाचावं असं मला वाटतं. आणि smoothning केरेटिन जर कधी करण्याचा विचार करत असाल तर मी शंभर टक्के तुम्हाला माझं मत देईन की तुम्ही करू नका, त्यापेक्षा घरगुती उपाय करा, तुमचे केस हेल्दी आणि राहतील. आणि मी माझे व्हाईट झालेले केससुद्धा तुम्हाला दाखवते आहे. इथे फक्त एक ते दोनच केस होते, परंतु आतमधून भरपूर प्रमाणात केस व्हाईट झाले. आता जरी ते केस व्हाईट होणं थांबलेलं आहे, केस गळती थांबलेली आहे आणि हे सगळं मला तुमच्यासोबत शेअर करायचं आहे. त्यामुळे तुम्ही माझे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.